Pune जुन्या महामार्गावरील बोरघाटामध्ये अंडा पॉईंटजवळ एका ब्रेक फेल टेम्पोनं समोरच्या हाईट्स बॅरिकेड्सला जोरदार धडक दिली आहे. त्यामुळे त्यातील लोखंडी पाईप हे बाजूच्या दोन कारवरती पडले. त्यामुळे कार पाईपच्या खाली दबल्यानं भीषण अपघात घडलाय. या अपघातामध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, पण दोन्ही कारचा चक्काचूर झालाय आणि त्या कारमध्ये एक चालक अडकल्यानं तो जखमी झालाय आणि अन्य एक जण सुद्धा जखमी झालाय. या अपघातानंतर चालक मात्र फरार झालेला आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरनं टेम्पो हा पुण्याकडनं मुंबईकडे लोखंडी पाईप घेऊन जात असताना तो दस्तुरी तिथल्या तीव्र उतारावरती आला, तेव्हा त्याचं ब्रेक फेल झाले आणि त्यानं समोरच्या अंडा पॉईंट जवळच्या हाईट्स बॅरिकेड्सला जोरदार धडक दिली आणि टेम्पो कमानीमध्ये जाऊन अडकला. पण त्या टेम्पोमधले लोखंडी पाईप्स हे शेजारच्या दोन कारवरती आदळले आणि त्यामुळे कार पाईपच्या खाली दबल्यानं दोन्ही कारचा चक्काचूर झालाय. एका कारमध्ये चालक अडकल्यानं त्याला तात्काळ बाहेर काढल्यामुळे तो थोडक्यात बचावलाय, तर दुसऱ्या कारमधील एक प्रवासी जखमी झालाय. या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली आहे, पण अपघातानंतर चालक घटनास्थळाहून फरार झालाय. अपघाताची माहिती मिळताच Borghat police, IRB patrolling, help फाउंडेशनचे सदस्य, घाटातील mechanics, crane operators, Delta force, Maharashtra सुरक्षा बल आदी तात्काळ घटनास्थळी दाखल होत कारमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर क्रेनच्या साहाय्यानं टेम्पो आणि पाईप बाजूला घेऊन रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलाय.